ओम गं गणपतये नमः.
आणि त्या मंदार वृक्षाच्या मुळाचा गणपती.
कसबा गणपती पुण्यामध्ये अशा दोन ठिकाणीच मला ह्या पद्धतीची शांतता आढळली होती. एखादं प्रत्येकाचं एक दैवत असतं, एक व्यक्ती असतो, त्या व्यक्तीला ते भावतं.
बरोबर. असं म्हणतात की देव सगळीकडे आहे. अगदी जळी, स्थळी, काष्ठी, पाषाणी देव आहे. बऱ्याचदा ऐकलं होतं की रुईच्या मुळाशी गणपतीचं अधिष्ठान असतं. त्या मुळातून गणपती साकार होतो आणि त्याची पूजाही केली जाते. परंतु असं हे अद्भुत काष्टशिल्प आपल्या जुन्नर तालुक्यात असेल याची काही कल्पना नव्हती. बोलीभाषेत रुईचा गणपती अर्थात मंदार गणेश. आज आपण आलोय आळेगावच्या कोळवाडीमध्ये. ज्ञानेश्वर माऊलींनी दिलेल्या रेड्याच्या संजीवन समाधीमुळे हे गाव अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. परंतु याच गावात कोळवाडी येथे प्रकट झालेला मंदार गणेश कदाचित सर्वांना माहीत नसेल. मित्रांनो, जुन्नर तालुका हा पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रातला पहिला पर्यटन तालुका अशी त्याची ओळख आहे. आता या जुन्नर तालुक्यामध्ये अतिशय सुप्रसिद्ध अशी पर्यटन स्थळं आहेत हे वेगळं सांगायची गरज नाही. परंतु ह्याच जुन्नर तालुक्यामध्ये अशी सुद्धा काही पर्यटन स्थळं आहेत की जी विशेष अशी प्रकाश झोतात आलेली नाही आहेत. आज आपण अशाच एका ठिकाणी आलेलो आहे. आपण आलेलो आहोत कोळवाडी इथल्या मंदार गणेश मंदिरामध्ये. हे मंदार गणेश मंदिर कसं आहे, काय आहे हे आज आपल्याला बघायचं आहे. अत्यंत दुर्मिळ असा असं हे मंदिर असतं. सगळीकडेच अशी मंदिरं नसतात. तर आज ह्या मंदार गणेश मंदिरामध्ये आपण पाहणार आहोत, मंदार गणेशाचं दर्शन घेणार आहोत आणि तिथले जे बाबा आहेत त्यांच्याशी संवाद सुद्धा साधणार आहोत. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आज आपण कोळवाडी या ठिकाणी आलेलो आहोत एका मंदिरामध्ये. ह्या मंदिराचं काय वैशिष्ट्य आहे, हे आपण नेमकं कुठं आलेलो आहे हे आपल्याला आता ब- थोड्या वेळात कळेलच. परंतु या मंदिराच्या ठिकाणी या मंदिराची व्यवस्था करणारे जे बाबा आहेत आपण त्यांच्याशी आधी थोडासा संवाद साधणार आहोत. नमस्कार बाबा.
नमस्कार.
बाबा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव शिवाजी भिकाजी स्थान आहे. मी इथला स्थानिकच रहिवासी असून आमच्या शेतातच ही म मंदिर असल्यामुळं मी नेहमी चोवीस तास या मंदिरावर असतो सेवा करायला.
अच्छा, तुम्ही ह्या मंदिराच्या इथेच या मंदिराची सेवा करता, इथलं सगळं व्यवस्थापन तुम्हीच पाहता.
हां हां हां.
बर, मला सांगा बाबा, हे मंदिर आता हे आम्हाला जे कळालं की हा रुईचा गणपती आहे, तर याचं ह्या मंदिराचं नाव काय?
ह्या मंदिराचं नाव माऊली नटेश्वर स्वयंभू सिद्ध गणेश मंदिर, मंदार गणेश मंदिर.
अच्छा, याला मंदार गणेश असं पण म्हटलं जातं.
हां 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 हां.
बर बर. ह्या हा जो गणपती आहे इथं हा रुईच्या मुळापासून तयार झालेला गणपती आहे असं आम्ही ऐकलंय आणि त्यासाठी आम्ही इथं खास ह्या गणपतीचं दर्शन करण्यासाठी आलेलो आहोत. तर मला सांगा की ह्या रुईचा जो गणपती आहे म्हणजे नेमकं काय असतं आणि ह्या मंदिराचा इतिहास काय आहे?
हा म्हणजे आता हा आपण म- रुईचा गणपती जो म्हणतो ना, तर रुई हे स्थानिक पातळीवरचं नाव आहे. गणेश पुराणामध्ये त्याला मंदार वृक्ष म्हणतात आणि त्याच्या मुळापासून तयार झालेला हा गणपती आहे आणि या ठिकाणी तुम्ही आलेला आहात.
मंदार असं म्हणतात. ह्या मंदिराची किंवा ह्या गणपतीची जी स्थापना आहे या मागचा इतिहास काय आहे हे सुद्धा जाणून घ्यायचं.
अं, या गणपतीची स्थापना अशी झाली का आमचे सद्गुरू हनुमान बाबा आता इथं फोटोमध्ये आहेत ना, ते बघता ते आमचे सद्गुरू हनुमान बाबा हे फिरत फिरत भ्रमण करीत असताना नव्याण्णव साली इथं कोळवाडीमध्ये गाडव्यांच्या घरी आले आणि त्या ठिकाणी मी दर्शनाला जायला लागलो.
हा,
ह्या मंदार वृक्ष आमच्या विहिरीवर होता.
हम्म.
त्या विहिरीवर आम्ही ते मंदार वृक्ष मोठाला, त्याच्या फांद्या मोठ्या झाल्या का डाळायचं आणि चुलीला सरपण जायचं. त्या वर्षी असे डाळून ते सरपण पडलेलं होतं. तिच्यातलं मी एक फांदी थोडीशी घेतली त्या बाबांकडे न्यायला. ती कशासाठी, तर तिथं धुनी चालू होती, धुना. त्या धुण्याला ही लाकूड चालतं समजल्यामुळं मी त्या बाबांना दाखवलं. ते दाखवल्याबरोबर त्यांनी हातात घेतलं आणि म्हणले इथं ते या देव आहे म्हणजे तुमच्या शेतामध्ये, कुठला देव मी काही विचारलं नाही. म्हणलं मग बाबा देव तर काय करायला पाहिजे? तर म्हणले त्या झाडाची पूजा करत जा, उदबत्ती लावत जा, दिवा लावत जा, त्याला पाणी घालत जा. असं चाललेलं असताना मी असं सांगितल्याच्या नंतर मी दररोज त्या झाडाला पाणी घालायला लागलो, त्याची पूजा करायला लागलो, दिवा लावायला लागलो. दिवा लावायला लागल्याच्या नंतर तिथून पुढं आणि इकडं बाबांच्या दर्शनाला जायचं आणि इकडे रोज संध्याकाळी दिवा लावायचा. तर या रस्त्याच्या कडेला ते रुईचं झाड, मंदार वृक्षाचं झाड असल्यामुळं विहिरीवर हा हा रस्ता आहे ना, या रस्त्यापासून आपण एवढं एवढं अंतर आहे तेवढंच तिथं. तर लोकांना दिसायला लागली तर दिवा का दिसतोय? तर त्या काळामध्ये असं झालं काही मग रुई पूजा मंदार वृक्षाचं तिथं पूजन चालू असताना, दिवा लावत असताना इथं गणपतीच्या मंदिरासाठी बाबांना आम्ही जागा दिली आणि त्याला सोमवारच्या दिवशी कुदळ मारली पायाला आणि त्यावेळेला बरेचसे लोक आलते. आणि मग ते आम्ही बाबांनी इथं तो पाया खांडला जे सी बी मशीननी रातोरात. तर दुसऱ्या दिवशी ते त्याचा मटेरियल निघलं ना पायातलं, ते तो खड्डा दिसायला लागला विहिरीसारखा. कोण म्हणजे आम्हाला घर बांधायचं सान्यांना सान्यांना, तर कोण म्हणजे विहीर खांडायची, असा तो बोबाटा झाला. पण काहींनी सांगितलं काय तिथं मंदिर व्हायचे गणपतीचं आणि त्याच्यासाठी खोदलेले. तर म्हणजे कुठल्या मंदिराचं, तर मग मी ते मंदार वृक्षाचं पूजन चाललेलं तर दिवस दिसायचा ना, तर भक्तच म्हणले का तिथेच गणपती निघायचं आणि त्याचं मंदिर व्हायचं. मग आता प्रत्येक गावामध्ये चार निंदक असतात.
कुठं प्रत्येक गावामध्ये असतातच निंदा करणारे, असे इथे बी निंदा करणारे. तर ते निंदा करणारे मग काय म्हणायला लागले का खरंच तो गणपती बाबा काढून दाखवणार का, नाही तर बाबांना त्या खड्ड्यात गाडायचं कुठल्या या, अशी परस्पर तिकडे निंदा करायची, तिकडे समक्ष नाही. पण ह्या बाबांना आत्मज्ञानाने दिव्यदृष्टी प्राप्त आहे तोपर्यंत आम्हाला माहिती नाही. मग त्यांना ते समजलं आत्मज्ञानाने दिव्यदृष्टीने काही इथं आपली निंदा चालली, आपण नाही गणपती काढावं दाखवावं तर बाबा कोळवाडीत खोटा ठरतो. म्हणून बाबांनी मग सोमवारला कुदळ मारली, म्हणजे पाच सहा दिवस गेले आणि रविवारचा दिवस होता, असा दुपारची तीनची चारची वेळ झाली. मग त्यावेळेला बाबा म्हणजे निघा खो खो खोरो कुदळी घेऊन कुठं, तर म्हणजे मी तो मंदार वृक्षाचं पूजन करतोय, त्याचा गणपती काढून आणणार आहे. आणि मग तिथं गेलो आणि ते खोदलं, तो गणपती काढून आणल्याच्यानंतर बापांना ठरवलं निंदकाने चमत्कारिक <laughs> अशी झाली तारा. पण तो भाग जाऊ द्या, पण पुढं मग त्याचा पाय खांडल्याच्या नंतर त्याचा अशा पद्धतीने तो ऑटोमॅटिक विस्तार होत गेला.
बर.
पुढे बाबांनी मला मार्गही दिला, या गुरुगादीला आशीर्वाद दिला, मला आशीर्वाद दिला. आणि पुढं मग बाबांचे बाबा ब्रह्मलीन झाले, अर्धवट काम झालं मंदिराचं. मग अर्धवट काम झाल्याच्यानंतर आता बा बाबांकडे भांडवल नव्हतं, कोणत्या दा दानवच करायचं ना. आम्हाला सांगितलं होतं का पुस्तकं छापायची नाही, कोणाकडे भीक मागायची नाही, ऑटोमॅटिक म्हणले मंदिर होणार आहे. मग बाबांच्या ब्रह्मलीन झाल्याच्यानंतर की पुढं आम्ही कोणाकडे दान मागितले नाही, हे सगळं दान स्वयंभू येऊन पडले. स्वयंभू दानाने हे पुढं राहिलेलं काम पूर्ण झालं आणि सतरा साली याचं कळशारोहण झालं.
बर, दोन हजार सतरा साली.
हा हा म्हणजे मूळ पायाचा पंचवीस वर्षापूर्वीच रोवला गेला.
बर. बाबा तुम्ही म्हणालात की मंदार वृक्ष, मंदार वृक्ष, पण रुईचा जो झाड आहे, रुईचं झाड आणि मंदार वृक्ष याच्यामध्ये काही फरक असतो का ह्या दोन झाडांमध्ये?
हा फरक म्हणजे त्याची पानं फुलं दिसायला सारखीच असतात, एकसारखीच.
अच्छा.
मंदार वृक्ष वेगळा आणि आपण ही रुई म्हणतो ही स्थानिक पातळीवर आपण आपण त्याला रुई हे नाव पाडलेले आहे. दुसऱ्या प्रदेशात गेलं ते त्याला वेगळंच नाव असेल, पण मग गणेश पुराणातून हा मंदार वृक्ष, तर मंदार वृक्ष च्या फुलामध्ये एका सोंडेचा गणपती निघतो आणि ही आपण ज्याला रुई म्हणतो त्या रुईचं ते त्या फुलामध्ये काही गणपती निघत नाही.
बर बर हा. बर. हा. हम्म.
तर हा मंदार वृक्ष ज्या फुलामध्ये एका सोंडेचा गणपती निघतो त्याला मंदार वृक्ष म्हणतात आणि दोन्ही बी वृक्ष दिसायला सारखेच दिसतात, एकसारखेच, म्हणून तो आपला भ्रम होतो.
बर बर. हा
हा
हा. मंदार वृक्ष तसा दुर्मिळ आहे.
हा दुर्मिळ, भूताला दुर्मिळ म्हणून सांगितलेला आहे.
बर बर.
हा फक्त ओझरला तुम्हाला बघायला मिळेल मंदिरामध्ये.
ओझरला आहे, ओझरला आहे.
हा
बर, म्हणजे ओझरला कुठे आहे म्हणजे असा?
ओझरला आतमध्येच आवारामध्ये जिथं ते आता ब्राह्मण लोक अभिषेक करतात ना, आपण अभिषेकाला गेलो त्याच्या मुळाशी तिथं अभिषेक करतात.
हा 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 हा. बर
तो मंदार वृक्ष.
मग तो जर आपल्याला बघायचा असेल त्या फुलांमधला गणपती, तो आजही बघायला मिळतो तो गणपती तसा?
हा, त्याचं फुल उमललेलं असतं, त्याच्या एका सोंडेचा गणपती निघतो.
अच्छा.
ते सोड फुल उमललं ना तर एक सोंडेचा गणपती तुम्हाला मंदार वृक्षाच्या त्या फुलामध्ये दिसणार.
हम्म हम्म. बर बर.
आणि त्याच्या मुळाशी हा गणपती वास्तव्य करून राहतो, असा गणपतीने त्याला आशीर्वाद दिलेला आहे. आणि त्या मुळापासून जी गणपतीची मूर्त तयार होईल त्या मूर्तीची जो सेवा करील त्याला मी तात्काळ प्रसन्न होईल, असं गणेशांनी त्याला वरदान दिलेले त्या मूर्तीला.
हा हा. बर. अच्छा अच्छा. मग आता आपल्या ह्या मंदिरामध्ये जो मंदार गणपती आहे तो असाच आपण त्या मंदार वृक्षाच्या खालून त्याची हे केलेली आहे आणि इथे स्थापन केलेलं आहे.
हा, तो मुळा सगळं जमिनीतून काढलेला आहे आणि त्याला फक्त वरून शेंदूर चोळलेला आहे.
बर बर. हा, म्हणजे स्वयंभू गणेश आहे म्हणता येईल आपल्याला.
तो स्वयंभू आहे असाच आहे. हा, स्वयंभू गणेश आहे.
बर बर
आणि याची ताकद फार मोठी. जर शुद्ध मनाने त्याची सेवा करतो त्याची तात्काळ कामं होतात.
बर.
कुठली कामं अडकली फक्त त्याचं काम सत्य पाहिजे, खोटं नाही पाहिजे.
बर बर.
आणि भक्त ऑटोमॅटिक ते दान देतात आणि त्या दानातून हे कार्य चाललेले आहे.
ठीक. बाबा, हे जे मंदार गणेशाचं मंदिर आहे, अशाच प्रकारचं मंदार गणेश अजून आपल्या तालुक्यामध्ये कुठे बघायला मिळतं का, किंवा महाराष्ट्रामध्ये अशी मंदिरं आहेत का कुठे अजून?
माझ्या माहितीप्रमाणे तर आपल्या तालुक्यातही नाही, महाराष्ट्रातही नाही. कारण पुण्याचे एक सुतार महाराज इथं आलेले होते, ते त्यांचं ते भारत भ्रमण चालतं.
बर. हम्म.
भारत भ्रमणामध्ये फक्त दक्षिण भारतामध्ये त्यांच्या माहितीप्रमाणे एवढं स्थान इथं कोळवाडीत झालेले आहे. आणि उत्तर भारतामध्ये एका ठिकाणी स्थान आहे, पण त्यांनी सांगितलेले तो पत्ता काय माझ्या आता लक्षात नाही.
बर बर.
हे
म्हणजे हे मंदिर तशी दुर्मिळ आहेत आणि ते आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आळे गावामध्ये कोळवाडीला हे मंदिर आहे.
दुर्मिळ दुर्मिळ. हा हा, मुळात गणेश पुराणातच त्याचं वर्णन आहे का मंदार वृक्ष भूतलावर दुर्मिळ आहे आणि दुर्वा, शमी आणि मंदार हे एका ठिकाणी मिळणं दुर्मिळ असं सांगितलेलं आहे.
अच्छा. हा, बरोबर. हम्म. बर बर.
तर आपल्या महाराष्ट्रामध्ये आता मंदार वृक्ष हा मिळालेलाच आहे आणि शमी आणि दुर्वा मिळतातच, म्हणजे हा संयोग एक चांगला आहे.
हम्म. बरोबर. हा हा.
आणि त्या गणपतीला दुर्वांनी पूजा केलेली, मंदार वृक्षाच्या फुलांची पूजा आणि शमीच्या पानांनी पूजा केलेली फार आवडते.
हम्म. बर. बाबा, ह्या मंदिरामध्ये जे भक्त येतात किंवा जे श्रद्धाळू येतात तर त्यांच्या संदर्भाने काही त्यांचे काही अनुभव आहेत का? तुम्हाला बरेच लोक सांगत असतील की आम्हाला असा अनुभव आला तसा, तर असे काही अनुभव आहेत का सांगण्यासारखे?
हा, जे सेवाधारी भक्त आहेत त्यांना अनुभव चांगले आलेले आहेत या मंदिराचे. आता ते सेवाधारी भक्त ज्यांना अनुभव आले ते आता सध्या तुम्ही आले तर तुम्ही बाहेर येते, आता सगळे गावोगावी आहेत, ते काय प्रत्यक्ष इथे ज्यांना अनुभव आले ते हजर नाही.
हम्म हम्म. हा हा. बर बर. हा. बरोबर बरोबर.
पण माझा स्वतःचा अनुभव तुम्हाला असं सांगतो का माझा उडवा मो उजवा गुडघा मोडलेला होता, त्यावेळेला मी फडतरी डॉक्टरांना काळा पाट्याला जात होतो, तर त्यांनी माझ्यावरती उपचार केले, दोन वेळा पॉयझन काढलं आणि ते हाड तुटलेलं असल्यामुळं एक वर्ष माझ्या पायाला पट्टा होता, तो काय पट्टा जाईना, एका हातामध्ये काठी, त्यांनी तो पट्टा गुंडाळायला सांगितलं नाही.
हम्म हम्म. हम्म.
शेवटी मी कंटाळून डॉक्टरांना विचारलं, डॉक्टर हा माझी काठी हातातून कधी जाणार, पट्टा कधी सुटणार? तर म्हणले शेवट एक कुबडी वापर.
हम्म हम्म.
तुला म्हणली एक कुबडी वापरावं लागेल. आणि मग ते समजल्यानंतर ह्या बाबांकडे मी जाता येतच होतो.
हम्म, हम्म.
तो भक्तांनी मला तिथं विचारलं, बा तुझं पण पाय कधी बरा होणार? म्हणलं डॉक्टरांनी असं सांगितले. मग हे जे बाबा आहेत ज्यांनी हा गणपती निर्म काढला, तर त्यांनी त्यांनी ते जे बघितलं, बघितल्याच्या नंतर मग त्यांनी फक्त मला म्हणले कुठं पाय मोडलाय, तर मग मी त्यांना दाखवलं, तो पट्टा सोडला आणि जिथं हाड तुटलेलं आहे गुडघ्याला तिथं फक्त दोनच बोटं लावली त्यांनी.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि बोटं लावलं म्हणले जा गुरुचरित्राचं पारायण कर. माझी गुरुचरित्राचं पारायण त्यावेळेला चालूच होती. मग ती मी गुरुचरित्र पारायण केली, माझा त्याच दिवसाला तो पट्टा बी गेला आणि काठी गेली.
इथं वरती गण गणपती मंदिर आहे, मंदार गणेश आहे आणि खाली महादेवाची पिंड पण दिसते आम्हाला, तर ते ते कसं काय?
हम्म. हा, ही रचना अशी झालेली आहे. हा गणपती म्हणजे बाबांनी काय सांगितले का पृथ्वी हा एक बिंदू आहे आणि बिंदू म्हणजे या सप्तपाताळातून ह्या गणेशाला आपण वर काढलेला आहे.
हां, बर
म्हणून म्हणजे त्याचे आई वडील खाली बसवायचे आणि त्यांच्या खांद्यावर हा गणपती वर बसवायचा. म्हणून खाली महादेवाची पिंड स्थापन केली आणि वरती हा गणपती त्याच्या खांद्यावर बसलाय आपला मुलगा, असे स्वरूपाची कल्पना करून हा गणपती वर बसवलेला आहे वरच्या याच्यामध्ये.
बर बर अच्छा.
आणि ती महापिंड महाशिवरात्रीच्या दिवशी बा तो हस्ते गुरूंच्या हस्ते स्थापन केलेली. सोमवारचा दिवस होता त्यावेळेला वीस वर्षापूर्वी, आणि त्यावेळेला ती महाशिवरात्र आलेली होती आणि त्यावेळेला ही पिंडीची स्थापना झालेली आहे. अगोदर गणपती काढला आणि नंतर मग ही महादेवाची पिंड स्थापन केली आणि सतरा साली कशावरून झाले.
हम्म. तर मित्रांनो, बाबांशी गप्पा झालेल्या आहेत, खूप छान वाटले बाबांशी गप्पा मारून. मंदिराचा परिसर सुद्धा खूप छान आहे आणि इथल्या वाईब्स ज्या आहेत त्या सुद्धा खूप एक्सलंट आहेत. ह्या मंदिरामध्ये तुम्ही नक्की या, इथली शांतता आणि इथला जो काही आध्यात्मिक वातावरण आहे ते तुम्ही नक्की अनुभवा. बाबा, तुम्ही आमच्याशी बोललात, आम्हाला तुमचा वेळ दिला याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.
मित्रांनो, आपल्याला या मंदिराची ओळख करून देणार आहे किंवा ह्या मंदिरामध्ये आपल्याला घेऊन येणार आहे डॉक्टर मधुसूदन कुऱ्हाडे आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांचाही अनुभव ऐकूयात.
बाबांचा आणि माझा परिचय डॉक्टर आणि रुग्ण या निमित्ताने झाला होता. त्यावेळेस बाबांकडून मी ऐकलं होतं ह्या मंदिराबद्दल आणि एका रुईच्या गणपतीच्या बद्दल ऐकलं, त्यामुळे मला उत्सुकता वाटली की एका रुईच्या झाडाचा कसा एक गणपती असेल म्हणून, की आपण सहसा एखादं शिल्प घडवतो पण नैसर्गिकरित्या कसं शिल्प घडलं असेल, या उत्सुकतेतून मी दर्शनासाठी आलो होतो. आणि जेव्हा मी ही मूर्ती पहिल्यांदा बघितली, अक्षरशः गणपतीचा आभास त्या मूर्तीमध्ये दिसून आला. म्हणजे आशीर्वादासाठी उंचावलेला हात असेल किंवा पुढे आपण दर्शनासाठी केलेला पाय असेल, चेहरा असेल, त्याला आपण शेंदूर आणि हे लाल रंगाने आपण रक्तवर्णाने रंगवलेले आहे. तर मूळ जे आपल्याला त्याच्यातून काष्ट बघायला मिळत नाही, परंतु त्या याच्यातून जो आभास होतो गणपतीचाच पूर्ण जो जिवंत असल्याचा आभास मला त्यामधून झाला. आणि नेहमीच असं वाटतं वाटत राहतं की ज्या मूर्तीच्या समोर उभं राहिल्यानंतर की गणपती प्रत्यक्ष उभे राहून आपल्याला आशीर्वाद देतोय, म्हणजे जवळीक वाटते, प्रत्यक्ष असं जिवंत असल्याचा एक भास होतो आणि नेहमी शांत वाटतं. आपण तिथे ध्यानाला दोन मिनिट बसलो, पाच मिनिट बसलो की मला खूप शांत वाटतं. वैयक्तिक कुठल्या आपण जे म्हणतो की कुठली आपली मागणी किंवा याच्यासाठी मी कधी म्हणजे गणपतीकडे करत करत नाही म्हणा, किंवा एक आपली काही मनातून असे काही याच्यासाठी नाही, परंतु एक शांती आणि एक समाधान मात्र नक्कीच वाटतं. तरी आपण म्हणतो की गणपतीच्या आशीर्वादाने आपल्याला नक्कीच काही आपण गणपती आपल्या मनातली काही इच्छा जाणून घेऊन त्याप्रमाणे आशीर्वाद देतो. अशा पद्धतीने चांगले अनुभव मला आलेले आहेत. परंतु मी एवढं नक्की सांगेल की या ठिकाणचे जे समाधान आणि शांतता मिळते अशा प्रकारची ओझर, आणि मला या ठिकाणी ओझरला सुद्धा अशा प्रकारे शांतता मंदिरामध्ये दिसून आलेली होती. आणि कसबा गणपती पुण्यामध्ये अशा दोन ठिकाणीच मला ह्या पद्धतीची शांतता आढळली होती. असं माझा वैयक्तिक अनुभव मी सांगतो की काय असेल ते प्रत्येकाची एक वैयक्तिक कदाचित आपण ज्याला म्हणतो की रास असते, काहींचा एक गण असतो किंवा एखादा प्रत्येकाचं एक दैवत असतं, एक व्यक्ती असतो, त्या व्यक्तीला ते भावतं, तसं त्या पद्धतीने मला हे भावतं.
बरोबर बरोबर. म्हणजे तुम्हाला इथे आल्यानंतर जसं ओझरला गेल्यानंतर शांत वाटतं, कसबा गणपतीला तुम्ही भेट दिल्यानंतर जसं आध्यात्मिक अनुभूती तुम्हाला येते तशीच इथे सुद्धा येते.
हो, अगदी तसाच अनुभव मला इथे मिळतो.
या गणपतीचा इतिहास जर जाणून घ्यायचा ठरला तर गणेश पुराणामधून याचं असं वर्णन आहे. भुसुंडी भ्रमण करता करता एका आश्रमावरती आले. तर तो आश्रम कुठला होता? तर औरव नावाचे वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण होते, मुनीच होती, आणि समिता नावाची त्यांची पतिव्रता पत्नी होती. आणि त्यांना एकुलती एक कन्या शमिका नावाची होती. ती पुढे उपवर झाली. आणि मग धौम्य ऋषींचा पुत्र आणि शौनक ऋषींचा शिष्य असा वेदशास्त्र संपन्न मंदार याला ती मुलगी शमिका दिली. अशा वेळेला हे भृशुंड ऋषी आले, यांचा स्थूल देह, स्थूल झालेला देह, जाड अशी ढेर फुटलेली, नाक सोंडेसारखं, म्हणजे विचित्र ते शरीर शरीर दिसायचं ना, म्हणून ते भृशुंड ऋषींना बघून त्यांना हसू आले नवीन जोडप्याला. त्याच वेळेला भृशुंड ऋषींची नजर या जोडप्याकडे गेली, काही आपल्या दर्शनाला सगळे देव येतात आणि हे मला टिंगलीवारी हसतात, म्हणून त्यांनी त्याला शाप दिला या जोडप्याला का तुम्ही वृक्ष योनी पावाल. मग तेव्हापासून ते वृक्ष योनी मध्ये गेले. हा, आणि मग हे इकडे शौनक ऋषी, धौम्य ऋषी, औरव हे शोध घ्यायला लागले.
शौनक ऋषींना आपला शिष्य रोज दर्शनाला ते का अद्यापर्यंत आला नाही, एक महिना झाला, म्हणून त्यांना काळजी वाटायला लागली. आणि मग त्यांनी त्या औरवाच्या घरी चौकशी केली, धौम्य ऋषींच्या आश्रमात चौकशी केली, ते आलेले नाही. मग शौनक ऋषींनी त्यांची ज्ञानदृष्टी ज्ञानदृष्टी जागृत केली आणि त्या ज्ञानदृष्टीने त्यांनी बघितलं तर हे भृशुंड ऋषींच्या शापा शापाने वृक्षयोनीत गेलेत, हे शौनक ऋषींना समजलं. मग आता त्यांना शापातून मुक्त कसा करायचं, तर भृशुंड ऋषी हे गणेश भक्त हे त्यांना माहिती होतं, हे कट्टर गणेश भक्त, त्याचा काय शाप खोटा ठरणार नाही, पण गणपतीला प्रत्यक्ष प्रसन्न आपण करून घेतल्याशिवाय यांची शापातून मुक्तता नाही, हे शौनक ऋषींना समजलं.
हम्म, हम्म.
मग त्यांनी आई वडिलांनी शौनक ऋषींनी घोर तपश्चर्या केली बारा वर्ष कठोर, आणि त्या बारा वर्षामध्ये त्यांना गणपती प्रसन्न झाला आणि म्हणजे मागा वरदान, तुम्हाला काय मागायचं, तर ते म्हणजे तुमचे कट्टर शिष्य भृशुंड ऋषी यांच्या शापामुळं आमची मुलं अज्ञानाने असल्यामुळं शापित होऊन पडल्या, तर वृक्ष योनीत गेलं, त्यांना पुन्हा मनुष्य योनीमध्ये आणा. तर गणेशाने सांगितलं का माझा तो कट्टर भक्त असल्यामुळे मी त्याचा शाप खोटा ठरू खोटा ठरवणार नाही, परंतु यांची शापातून मुक्त करण्या मुक्तता करण्यासाठी त्या मंदार वृक्षाच्या मुळाशी मी कायमचा वास्तव्य करून राहील असं त्यांना वरदान दिलं आणि त्यांना मनुष्य योनीमध्ये आणलं. आणि मंदार वृक्षाच्या मुळाखाली तेव्हापासून
गणपतीचं अधिष्ठान.
गणपतीच्या मूर्तीच्या रूपामध्ये हे गणेशा त्याच्या मुळाशी वास्तव्य करून राहिले
अच्छा.
आणि त्या मंदार वृक्षाच्या मुळाचा गणपती हा तयार झालेला.